नमस्कार, माझं नाव अमोल रुपचंद सुकुंडे आहे. मी राहणार मुक्काम पोस्ट आंबोडे, संमत वाघोली, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा. यामध्ये आता तुम्हाला शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा विषय काय होतो की शेतकऱ्यांकडे मशीन असतं, पण मशीन चालवण्याचे जे कामगार असतात ते व्हायब्रेशननी किंवा त्याच्या आवाजाने ते व्यक्ती त्या मशीनीवर काम करण्यासाठी कंटाळतात. तसं ह्या मशीनीला तसं काहीच नाही आहे. ह्या मशीनीला व्हायब्रेशन नाही आहे, आवाज नाही आहे, त्यामुळे ह्या मशीनवर काम करण्यासाठी भरपूर लोक, म्हणजे आमच्याकडे माझे तर वर्कर अजून तरी सोडून गेलेले नाही. घरगुती वापरासाठी सुद्धा हे मशीन वापरू शकता आणि व्यवसाय पद्धतीने म्हणलं तरी हे मशीन वापरण्यासाठी अतिशय उत्तम आहे. इंधनाची बचत होते, तुमच्या पैशाची बचत होते, त्यामुळे शेतकऱ्यांना हे मशीन योग्य पद्धतीने चालेल आणि त्यांनी हे घ्यावं. कारण काळाच्या गरजेनुसार आता इंधनाचं तुम्ही पाहताय भेसळ येते, हे होतंय, त्यामुळे मेंटेनन्स निघत राहतो. त्याला डायरेक्ट बॅटरी असल्यामुळे आणि machine direct battery, direct power आणि डायरेक्ट रोटरला त्याचे अटॅचमेंट असल्यामुळे हे जे माती फेकण्याची क्षमता आणि चालण्याची पद्धत हे इतर मशिनरीपेक्षा अतिशय वेगळ्या पद्धतीने.